30 रुपये मांडा. कोणाला मांडायची? 20, 20 रुपये, 20 रुपये गावार, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये. नाही ती 30 कदाचित ती. 20, 21, 22, 23, 24, 25, 26, 27, 28, 29, 30, 30, 30 रुपये मांडा मेसवाले. सहा कारले बोला 10 रुपये किलो. 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये. चालू आहे ना आपलं टिफिन. 10 रुपये, 10 रुपये मांडा. मांडायचे का? 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये. ओ दरंदली, 14 रुपये झाले. 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये कारली. 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 16 रुपये. चला दरंदले. 16 रुपये, 16 रुपये, 16 रुपये. लय नका खाली पडून दम पाहू वरला. पुढं मालक आहे ट्रक. 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये कारली. 20 रुपये, 20 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 21 रुपये, 21 रुपये मॅडम. बोला 10 रुपये, 10 रुपये, 10 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 15 रुपये किलो कारली. ए राजू कुठं पाहतोय? दिवस उगून लय वर आला माल एवढी. 16 रुपये, 17 रुपये, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये मांडा. 20च लागते. बोला एक भेंडी बोला एवढी. 10 रुपये, 11 रुपये, 12 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये भेंडी. 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 19 रुपये. ती गेली 31 वाली. 19 रुपये, 20 रुपये, 21, 22, 25, 25 रुपये मॅडम.
2 रुपये किलो, 3 रुपये किलो, 3 रुपये किलो, 4 रुपये किलो, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 10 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 रुपये किलो. म्हणजे दत्तू कुरमुडे. 2 रुपये किलो, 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 3 रुपये किलो, 3 रुपये किलो, 4 रुपये किलो. बोला दाजी. 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 भगवानी 4 रुपये किलो.
बोलते वा, बोलते वा.
बोलत का? 4 रुपये किलो फुकटे, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये किलो, 4 रुपये, 5 रुपये आन्सरला याच्यात ही कोणती? 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो, 7 रुपये किलो, दोन्ही एकच आहे ना. 7 रुपये किलो, 8 रुपये किलो, 8 रुपये किलो, 9 रुपये किलो, 9 रुपये, 9 मान आन्सर भाई. चला गावावर. 10 रुपये किलो, 15, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 35 रुपये किलो, 40 रुपये किलो, 45 रुपये किलो, 50 रुपये किलो, 51 रुपये किलो, 52 रुपये किलो, 55 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60 रुपये किलो, 60, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये भैया सोनाई. 10 रुपये किलो, 10 रुपये किलो काकडी, 10 रुपये किलो, 10 रुपये नाही ना, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11 रुपये किलो, 11, 11 बोलायचं तुम्हाला 11 रुपये, 11 रुपये.
मांडा ना आता.
भेंड्या उतरा एक जण. 11 तुमचे नाही, 11 नाही ना.
12 12
12 रुपये, तीन ठिकाणी 12, तीन ठिकाणी 12, 12, 12 रुपये, 13 रुपये, 13 रुपये. पोपटराव बोला. 2 रुपये किलो, 3 रुपये किलो, 3 रुपये किलो, 3 रुपये किलो. शिंगणापूरवाले आले त्याला चालू नाही.
वजन
30 रुपये किलो, 35 रुपये किलो, 40 रुपये किलो, 41 रुपये किलो, 42 रुपये किलो, 43, 44, 45 रुपये किलो, 45 रुपये किलो. बोला तुम्हाला 45, 45 तुमचे नाही, 45, 45 रुपये, 45 रुपये, 46 रुपये, 46 रुपये, 47 रुपये, 48 रुपये, 48, 49. माल भारी एक नंबर. 49, 49, 49, 50 रुपये किलो, 50, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो. बोलायचं कोणाला? 50 रुपये, 50 रुपये. पैरू मामा 50, 50 इकडे तुमचे नाही. बोलायचं का? 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये मान भैरू मामा. 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 15 रुपये किलो. एवढी एक गुणी 15 रुपये किलो, 20 रुपये किलो, 25 रुपये किलो.
20 करा.
सगळ्याला सगळ्याला खर्च आहे.
सगळ्याला कमिशन आहे.
रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो. इकडे बघाय पोपट घ्यायचं काय पटकन बोल. 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये एवढी एक गुणी 30 रुपये, 30 रुपये किलो. तुला बोलायचं 30 रुपये, 30 रुपये तू ना 30, 31 रुपये किलो, 32 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 35 मान गुलाब.
मांडा तेवढी काय मग 31 मांडा आता. त्या बा झालं लगेच. वाढले ना. नाही बोलायला तरी लय बारीक आहे ती.
हे बोला किलो बोलायचं 25. मिरच्या घ्या आणि मिरच्या घ्या, काहीच बोला ना. 25, 26, 27, 28, 30 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31 रुपये किलो, 31, 31 रुपये.
रुपयाचा ठोक.
पोपटराव चलाय 31. ते शेंगा नंतर काढा कर त्याच्या. 32 रुपये किलो, 32, 32, 32 रुपये, 32 रुपये. बैरो बोलायचं 32 रुपये, 32 रुपये किलो, 32, 32 रुपये, 32 कमी झाले, 32 नाही ना,
अहो मिरच्या कोणते ते?
32, 33 रुपये, 33 दाजे, 33, 30, 33. काय लाडायला राव नितीन? 33, 33 रुपये, 33 रुपये.
अहो त्याला कमिशन आहे. एक
काय एक दोन 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 34 रुपये, 35 रुपये आन्सरला 2 मान.
12 रुपये, 12 रुपये, 12 रुपये भेंडी, 13 रुपये, 13 रुपये, 14 रुपये, 15 रुपये, 15 रुपये, 16 रुपये, 17 रुपये, 20 रुपये, 20 रुपये मांडा. एक उरमुडे नाही दोन. बोला मिरची बोला, कमिशन लागेल शेतकरी. काय 20, 21, 25, 26, 26, 27, 28, 30, 31, 32, 35, 36, कमिशन लागेल शेतकरी. 36, 37, 38, 40, 40, 41, 41 रुपये मांडा. एक सोनीदा मांडा, एक राशी. हा लिंब बोला लिंब.
22 रुपये,
हो ठीक आहे मामा, चला. 50 रुपये, 50, 50, 50 रुपये लिंब. हटकर लिंब घ्यायचे का? बोला. 50, 51, 60, 61, 65, 65, 70, 71, 72, 75, 80, 81, 140 नाही झाले अजून. 81, 82, 83, 84, बोलायच की आधार. 85, 86, 90, इकडे या ना, तिकडे 140 घेऊन राहिले. 100, 100, 100 रुपये, 105, 110, 110 रुपये मॅडम. एक एक.
31 रुपये किलो, 32 रुपये किलो, 32 रुपये किलो, 32, 32 रुपये, 32 रुपये किलो, 32, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये किलो, 32, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये, 32 रुपये. बोलत आले मामा, माल चांगला आहे. भाव बी बरं झाला ना. 32 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये आले मामा.
किलो 28 रुपये किलो, 29 रुपये किलो, 30 रुपये किलो मिरची, 30 रुपये, 31 रुपये मिरची, 31 रुपये किलो, 32 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये किलो, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये किलो, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये किलो मिरची, 33 रुपये विरकर, 33 रुपये विरकर, चल 33 रुपये चालू आहे, 33 रुपये जरे, ए जरे, ए जरे, 33 चालू आहे, माल भारी आहे, 33 रुपये, 33 रुपये, 33, चल लवकर, 33 चालू आहे, दोनच बॅग आहेत, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, 33 रुपये, तुला बोलायचं का? 33 रुपये, 33 रुपये, माल भारी, 33 रुपये किलो, हं? 34 रुपये किलो, 34 रुपये मिरची, 34 रुपये, 34 रुपये. ए अटकर अटकर, मिरची घ्यायची का? मिरची मिरची 34 रुपये, 34 रुपये, 34 रुपये. चल लवकर. 35 रुपये, 35 रुपये. चल अटकर. 35 रुपये किलो, 35, 35 रुपये, 35 रुपये. फुलमाळी मांडी एक, 10 रुपये किलो गवार, 21, 22 रुपये किलो गवार, 23 रुपये, 24 रुपये, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28, 30 रुपये, 33 रुपये, 32 रुपये, 33 रुपये, 34 रुपये गवार, 35, 36, 40, 41, 42, 43, 45, 46, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये किलो, 50 रुपये बोलायचं कोणाला? 50 रुपये, 50 रुपये किलो. माल चांगला आहे. 50 रुपये किलो, 50 रुपये मांडरी डीके. 8 रुपये किलो, 100 रुपये किलो शेवगा, 70 रुपये, 17, 17, 18, 8 रुपये किलो, 19, 20 रुपये किलो मांडी. एक जरी, एक मांडूक दोन्ही, एक जरी मांड तुम्हाला घ्यायची का? एक जरी मांड, अहो एकाच्या दोन्ही सगळं सारखा माल निघतोय. एक भाभीला मांड किलो, 9 रुपये किलो, 10 रुपये किलो शेवगा, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 15, 16, 17, 18, 19, 19 रुपये, 19 रुपये किलो, 19. वजन सांगा दादा. 19, 19 रुपये, 19 रुपये, 19 रुपये किलो, 19 रुपये किलो, 19 रुपये, 20 रुपये मांडरे. चला कैरी, चला कैरी, कैरी, चला कैरी घेणार कैरी, चला कैरी, कैरी पोपट, कैरी, कैरी 10 रुपये किलो, 11 रुपये किलो कैरी, 11, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो कैरी, 14 रुपये किलो, 15 रुपये किलो, 15, 16 रुपये, 17 रुपये, 18 रुपये, 20 रुपये, 20, 21 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये, 22 रुपये. तुला बोले 23 रुपये, 23 रुपये, 23 रुपये बोलायचं कोणाला? 23 रुपये किलो, 23 त्याचे 23 रुपये, 24 रुपये, 24 रुपये, 24 रुपये किलो, 24 रुपये किलो कैरी, 25 रुपये किलो कैरी, 25 रुपये, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये जाऊन देऊ. 26 रुपये किलो, 26 रुपये किलो भैरू वैरागर मांडरी, 26. 14 रुपये किलो भेंडी, 14, 15 रुपये किलो भेंडी, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 18, 20 रुपये किलो, 20, 21 रुपये किलो, 21, 22 रुपये किलो, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 24 रुपये किलो, 24 रुपये, 24, 25 रुपये किलो, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये एक डिके मांड. 5 रुपये किलो भेंडी, 5 रुपये किलो, 6 रुपये किलो भेंडी, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो भेंडी, 6 रुपये, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो भेंडी, 6 रुपये किलो, 6 रुपये किलो भेंडी, 6 रुपये बोलायचं ना अगदी बाई. 6 रुपये किलो, 6 रुपये किलो. बदला नाही. चला गवार गवार, ए अटकार, गावरान गावरान, गवार गवार, गावरान आहे गावरान.
10 रुपये किलो, 15 रुपये किलो, 16 रुपये किलो गवार, 17, 18, ए पोपट, 18 रुपये किलो गवार, 18, 19, 20 रुपये किलो गवार, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये किलो गवार, 23 रुपये किलो गवार, 24 रुपये किलो गवार, 25 रुपये, 26 रुपये, 27 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 30 रुपये, 31 रुपये, 31 रुपये, 31, 32 रुपये, 32 रुपये किलो, 33 रुपये किलो गवार, 34 रुपये किलो गवार, 35 रुपये, 35, 36, 36, बोलेच कोणला, 36 रुपये, 36, 37 रुपये, दोघाचे 38 रुपये, 39 रुपये, 40 रुपये, 41 रुपये, 41, 41 रुपये. पोपट धरण, पोपट धरण नली कर रही है. आणि 42, 43 रुपये, 44, 45, 46 रुपये, 46 रुपये, 46, 47, 48, 49, 50, 51, 51 रुपये किलो, 51 रुपये किलो, 51 रुपये किलो. रेखा मावशी मांडरी आहे. कोथंबीर गेमावडा 200, 225, 250, 300 रुपये शेकडा, 325, 400 रुपये शेकडा, 400, 425 रुपये. भेळा मोठालाय 450 रुपये, 500 रुपये, 500 रुपये शेकडा, 500, 500 रुपये, 500 रुपये शेकडा, 500, 525 रुपये शेकडा, 525, 525, 525, 525 रुपये, 525 रुपये. भेळा मोठालाय 550 रुपये, 550, 550 रुपये, 550 रुपये, 550 रुपये, 550 रुपये. मांड केदार मामा, एक गोणी मांड, एक भाऊमाळी मांड, एक भाऊ.
100 रुपये, 100 रुपये पोपटराव, 100 रुपये बोलत पटकन. 100 रुपये, 100 तीच गेलेच. हा, 100 रुपये, 100 रुपये, 100 रुपये. तुम्हारे नहीं 100, उधर ही 100. ये आदमी के 100, हाँ उसके नहीं है. उन्होंने दूसरी तरफ अपनी तरफ नहीं लगा. 100 रुपये, 100, 100 रुपये. चला गुलाब 100 रुपये, 105 रुपये, 105 रुपये, 110 रुपये, 120 रुपये. अभी दोन मान क्या क्या 210 बोलो 210 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 210, 210, 210. भारी नीती या कदा नाही का जरा झाले का सगळे नाही इथं? 210 रुपये, 210 रुपये, 210 रुपये, 200 नाही ना, 210 रुपये, 215 रुपये, 220 रुपये, 220 रुपये, 220 रुपये. नितीन किती मांड?
4 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो, 5 रुपये किलो दोडका, 5 रुपये किलो. एक शिल्लक राहिले. 13 रुपये किलो भेंडी, 14, 15 रुपये किलो, 16 रुपये, 17, 18, 19, 20, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो भेंडी, 20 रुपये, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो, 20 रुपये किलो भेंडी, 20 रुपये किलो भेंडी, 20 रुपये किलो. एक एक दोन आहे, एकच आहे.
20 रुपये किलो, 21 रुपये किलो, 22 रुपये किलो भेंडी, 23 रुपये किलो, 23 रुपये. तुला बोलायचं का? 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 बोलायचं का? 25, 26 रुपये, 26 रुपये, 26 रुपये किलो, 26, 27 रुपये किलो, 27 रुपये, 27 रुपये भराटे बाई मांडरी. 6 रुपये किलो, 6 रुपये, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो कवळीचे, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो भेंडी, 7 रुपये किलो केरो, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो. ते बघतच राहतो नेसता बीटच देत नाही. 7 रुपये कोणाला मारायचे पटकन सांगा. 7 रुपये, 7 रुपये, 7 रुपये किलो, 7 रुपये किलो ही, 7 रुपये किलो विरकर मांडे. 20 रुपये, 25 रुपये, 4 बॅगी येते. 25 रुपये, 30 रुपये, 35 रुपये, 40 रुपये व्हायचे अजून. 40, 45 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये उगता, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये उगता, 50, 50 रुपये, 50 रुपये उगता, 60 रुपये उगता, उगता, 60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये, 65 रुपये, 65, 70 रुपये कर रे मोकळा चल. 20 रुपये, 20 रुपये किलो मिरची, 20 रुपये, 21 रुपये, 22 रुपये, 23 रुपये, 24 रुपये किलो मिरची, 24 रुपये, 25 रुपये, 25 रुपये किलो मिरची, 25, 26 रुपये, 26 रुपये, 26, त्यांच्या नावावर 2 कर. 26 रुपये, 26 रुपये कोबी, 26 रुपये कोबी न्याल्यावर सांगत जा जा. 26, 27 रुपये, 28 रुपये, 28 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 29 रुपये, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो मिरची, 30 रुपये. गमाळे, हा गमाळे, गमाळे, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो, 30 रुपये किलो मिरची, 30 रुपये. बोलायचं कोणाला? 30 रुपये किलो, 30 रुपये. तुला बोलायचं का? 30 रुपये किलो, 30 रुपये. गमाळे, ए गमाळे, 30 रुपये किलो, 30 चालू आहे. 30 रुपये किलो, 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 30 रुपये किलो मांडरी. एक ब्राह्मणी मांड किती एक का
भैया.
गारवे रुपयाला वांग, 25 रुपये, 30 रुपयाला वांग, 40, 50 रुपयाला वांग, 60 रुपयाला वांग, 70 रुपयाला वांग, 80, 90 रुपयाला वांग, 100, 5 रुपये, 10 रुपये, 110, 115, 120, 125 वांग, 125 वांग, 130 रुपये, 135 रुपये, 40 रुपये, 140 बोलेच कोणला? 140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये, 140 रुपये. भैया मांडरे रुपये किलो, 41, 42, 42 रुपये, 43 रुपये, 44, 45 दोघाचे, 46, 47, 48, 50 रुपये, 50 रुपये किलो, 50 रुपये किलो. दुसऱ्याचे 51 रुपये, 52 रुपये, 52, 53 रुपये, 54 रुपये, 55 रुपये, 55, 55, 55, 55, 55 रुपये. राठोडबाई मांडरी.
16 रुपये किलो, 16 रुपये किलो, 17 रुपये किलो, 18 रुपये, 19 रुपये, 20 रुपये, 20 रुपये किलो कारलं, 20, 21, 22, 23, 24, 25, 25 रुपये, 25 रुपये कारलं, 25, 25. बोलायचं कोणाला? 25 रुपये, 25 रुपये. तुला बोलायचं का? 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये, 25 रुपये.
उपाशी कालची एकादश आज धर.
जरी मांडरी, दोन मांड जरी.
एक मांड मला.
कोबी 40 रुपये उगता कोबी 40 रुपये, 40 रुपये, 40.
ओ येई घेतले मुगाडे अबे येई.
माल भारी आहे रे. 40 रुपये, 40 रुपये, 45 रुपये, 45, 45, 50 रुपये उगता, 50, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये उगता, 50 रुपये उगता, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये उगता आहे.
हा दोन्ही घेतले विचारा.
60 रुपये, 60 रुपये, 60 रुपये मांडरी. तुला किती रे? 10 रुपये किलो, 10 रुपये किलो, 11 रुपये किलो, 12 रुपये किलो, 13 रुपये किलो, 15 रुपये किलो पेरू, 16 रुपये किलो, 17, 18, 21, 21, 21, 22, 22 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23 रुपये, 23 रुपये, 23 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23 रुपये किलो, 23 रुपये.
मांड 20.
एक चौधरी मान अटकर, दोन मान अटकर, अटकर. 20 रुपये किलो, 25 रुपये किलो, 30 रुपये किलो गवार, 35 रुपये किलो, 40 रुपये किलो गवार, 45 रुपये किलो, 50 रुपये किलो गवार, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये किलो. भारी माल आहे. अरे चल 50 झाली. 50 रुपये, 50 रुपये, 50 रुपये. बोलायचं लई आहे थोडे दोन ठिकाणी आणि जा गवारीवाले. हा 30 रुपये, 40 रुपये किलो, 40 रुपये किलो, 41 रुपये किलो, 42 रुपये किलो, 43 रुपये किलो, 44 रुपये किलो, 44 भैया, 44 रुपये, 44 रुपये, 44, 44, 44, 44, 44 रुपये, 44 रुपये, 44 रुपये. बोलायचं 44 रुपये, 44 रुपये, 44, 44, 44. गवार उरमुडी चांगली लय काय होती. 40 रुपये ढाले मांडरे.